आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी दोन महिन्यापूर्वी आपली भूमिका ही महाराष्ट्रासमोर साजरी केलेली आहे आणि त्यामध्ये दोनशे ते अडीचशे जागा या महाराष्ट्र नवसेना सोबळावरती लढणार आहे त्याच पद्धतीने खेड आळंदी विधानसभा ही जागा महाराष्ट्र नवसेना सोबळावरती लढणार आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने आमचे जिल्हाप्रमुख समीरभाऊ थिगळे असतील आमचे तालुकाप्रमुख संदीपराव पवार असतील यांनी अधिकृतरित्या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे काय पुढची भूमिका असणार आहे कारण अनेक जे इतर आये है, आ, काई है? या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो की तालुक्यातील घडामोडी पाहता या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये दोनच उमेदवारांना अधिकृतरित्या तिकीट दिलं जाणार आहे आणि तालुक्याची परिस्थिती पाहता अनेक दिग्गज उमेदवार या ठिकाणी आमच्या संपर्कामध्ये आहेत आदरणीय राजसाहेबांच्या संपर्कामध्ये आहेत आदरणीय आमचे नेते बाबू भाऊ वागसकर यांच्या संपर्कामध्ये आहेत आणि राजसाहेब जो आदेश देतील तो महाराष्ट्र सैनिकांसाठी हा अंतिम आदेश आदेश असतो त्यामुळं राजसाहेब जो आदेश देतील तोच क्षीरसावंते मानून आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही काम करणार आहे तुमच्या पक्ष सुद्धा दोन इच्छुक उमेदवार आहेत मात्र जर दोन इच्छुकांना दावून जर आहेत उमेदवाराला उमेदवार दिली तर कार्यकर्त्यांची काय भूमिका असणार आहे नाही कार्यकर्त्यांची तीच भूमिका आहे की आम्ही प्रथमता आमच्या जिल्हा प्रमुख असतील तालुका अध्यक्ष यांच्यासाठीच उमेदवारी मागितलेली आहे परंतु आदेश हा आमच्या पक्षामध्ये राजसाहेब देतात राजसाहेब ठरवतील ते धोरण राजसाहेब ठरवतील ते तोरण त्यामुळं राजसाहेबांनी आदेश जर दिला की आय उमेदवाराचं काम करायचं तर संपूर्ण महाराष्ट्र महान सेना खेड तालुका हे काम करणार आहे दोन उमेदवार तुमच्या मात्र तुम दिग्गज आहेत येण्यासाठी इच्छुक आहे कोणत्या पक्षाचे असतील काय असेल नाही ते आत्ता तुम्हाला लगेच जाहीर करता येणार नाही आम्हाला त्याचे काहीतरी रिस्ट्रिक्शन आहेत परंतु तालुक्यातील दिग्गज दोन उमेदवार आदरणीय राजसाहेबांच्या संपर्कात आहेत